माझं लग्न होऊन मी सासरी आले. माझा नवरा माझ्यावर फार प्रेम करायचा. माझं बाळ 4 महिन्यांचं असताना माझा पहिला नवरा मला सोडून देवाघरी गेला. लगेच घरच्यांनी माझं लग्न माझ्या दिरासोबत लावून दिलं. मी आता माझ्या दुसऱ्या नवऱ्यासोबतसुद्धा खूप खुश होते. त्याच्यापासून पण मला बाळ झालं. मी माहेरी होते तेव्हा मला समजलं की माझा दुसरा नवरा आम्हाला सोडून दुसरीकडे गेला. तेव्हा मी तातडीने घरी आले. समोर माझा दुसरा नवरा बघून माझ्या तर पायाखालची जमीन सरकली, कारण तो माझ्या दुसऱ्या 4 महिन्याच्या मुलीला. माझं नाव शोना आहे. मी सोशल मीडियावर नेहमीच ॲक्टिव्ह असते. मला नेहमीच ॲक्टिंग करायलासुद्धा खूप आवडतं. आईबाबांनी माझं लग्न ठरवलं. मी खूप खुश होते. प्रत्येकजण एक स्वप्न बघत असतं आपल्या लग्नाचं. मीही ते बघितलं. माझ्या लाईफमध्ये माझा राजकुमार हा घोड्यावर नाही पण एका बाईकवर नक्कीच आला. मला खूप आवडला तो. त्याचं नाव नीरज होतं. नीरज हँडसम तर होताच, पण मला समजून घेणारा होता. आम्हाला दोघांनाही घरच्यांनी एकमेकांना भेटायला लावलं. तेव्हा आम्ही छान मनातल्या गप्पा एकमेकांसोबत केल्या. त्याचं मन खूप साफ होतं. मी त्याला सांगितलं की मला सोशल मीडिया फार आवडतं. मी नेहमी सोशल मीडियावर असते. मला काहीतरी करून दाखवायचं आहे. तेव्हा नीरजनं मला सपोर्ट केला. मला बोलला की नक्कीच तुला जे आवडतं ते तू करू शकतेस. मी तुझ्या नेहमीच सोबत असेल. नीरजने मला कधीच मागे घेतले नाही. जे हवं ते मला घेऊन दिलं. मला सपोर्टही भरभरून केला. आमचं लग्न झालं. मला खूप छान फॅमिली मिळाली. माझ्या माहेरच्या फॅमिलीला मिससुद्धा आता मी जास्त करत नव्हते, कारण माझ्यावर खूप प्रेम करणारी फॅमिली मला इकडे माझ्या आईवडिलांनी शोधून दिली होती. खूप सुंदर आणि खूप सुखी असा आमचा परिवार होता. म्हणतात ना की आयुष्यामध्ये आईवडील आणि आपला नवरा हेच खूप प्रेम करणारे आपल्यावर असतात आणि जवळचेही तेच जास्त असतात. माझंही तसंच होतं. नीरज माझ्यावर खूप प्रेम करायचा. मीही नीरजवर तितकंच जास्त प्रेम करत होते. आमचं खूप सुखी कुटुंब होतं. नीरजच्या घरात आई, वडील आणि त्याचा लहान भाऊ आणि बहीण असं छोटंसं कुटुंब होतं. त्या कुटुंबात मी देखील लवकरच स्वतःची जागा मिळवली, कारण माझा स्वभावही तसाच बोलका होता. त्याच्यामुळे सगळ्यांच्या मनात माझी जागा मी लवकरच निर्माण केली. मी खूप आनंदातही होते. खरं तर लग्नाला एकच वर्ष झालं आणि मला ही गुड न्यूज मिळाली. मी आई होणार होते. माझा आनंद गगनात मावत नव्हता. मी नीरजलासुद्धा सांगितलं की तो बाप होणार आहे आणि घरातील सगळ्यांनाच सांगितलं की कोणी आजी बाबा, कोणी आत्या तर कोणी काका होणार आहे. आम्ही सगळे आनंदात होतो. हसत खेळत आमचे असेच 9 महिने गेलेत.
पुढे कोरोनाचे दिवसही आले मध्येच. खूप काळजी आम्ही घेतली, कारण माझ्या पोटात बाळ होतं. त्यात मला एक गोंडस, नाजूक आणि सुंदर अशी परी जन्माला आली. मला मुलगी झाली होती. सगळे खूप खुश होते. नीरज तर सगळीकडे बर्फी वाटत होता, कारण त्याला खूप आनंद झाला होता, कारण त्याची लक्ष्मी घरात आली होती. आम्ही सगळेही आनंदात होतो. आमचं पिल्लू हळूहळू आता मोठं होत होतं आणि त्यात झालं असं की कोरोनाचे दिवस असल्यामुळे माझ्या नीरजला कोरोना झाला. तो खूप आजारी पडला. माझं बाळ फक्त तेव्हा 4 महिन्यांचं होतं आणि माझा नवरा तिथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. काय करावं काही कळत नव्हतं. नियतीने बाण मारावा आणि जखम व्हावी तसं आयुष्य आमचं झालं होतं. नियतीला काय मंजूर होतं कुणास ठाऊक, पण खूप मोठं वादळ हे आमच्या घरावर येऊन थांबलं होतं. मला त्रास खूप होत होता. काय करावं कळत नव्हतं. त्याच काळामध्ये माझ्या नीरजचा भाऊ वीर यानं आम्हा सर्वांना खूपच सांभाळलं होतं. नीरज हॉस्पिटलमधून आम्हाला सगळ्यांनाच मेसेजेस करायचा, आमच्यासोबत बोलायचा. पण त्या काळामध्ये आम्हाला कधीही त्याला भेटायला जाता आलं नाही किंवा त्याला आमच्याकडे येता आलं नाही. खूप लांब लांब होऊन आम्ही एकामेकांकडे बघायचो, पण भेटता आम्हाला कधीच आलं नाही. देवाला काय मंजूर होतं कुणास ठाऊक. पण माझं बाळ 4 महिन्यांचं सोडून माझा नवरा हा देवाघरी निघून गेला. माझा माझ्या नशिबावर विश्वास बसत नव्हता. काळजावर दगड ठेवून मी ते ऐकलं होतं. खूप त्रास होत होता, पण माझ्या बाळाकडे बघून मी जगण्याचा निर्णय घेतला. खूप वाईट वाटत होतं की आता या बाळाला घेऊन मी कसं जगू, माझं कसं होईल, मी काय करू. अशी परिस्थिती देवाने कुणावरही आणू नये, जी माझ्यावर आत्ता आली होती. खूप त्रास होत होता आणि वाईटही वाटत होतं. देव नाही, देव नाही म्हणून मी खूप रडत होते. मी नीरजला माझ्याकडे परत बोलवत होते. मला देखील नीरजसोबत घेऊन जा असं देवाला मागत होते, पण त्या छोट्या 4 महिन्याच्या बाळाकडे बघून मला जगावं लागणार होतं. काय करू समजत नव्हतं. मी फक्त एक मरेल माणूस राहिले होते. शरीर होतं पण आत्मा माझा गेला होता. आता काय करू, कसं करू, कसं जगू मी नीरजशिवाय, फक्त तेवढाच विचार करत होते. सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारी मी आता फक्त एक मृतदेहासारखी पडून होते. पण या काळात माझ्या सासरच्या लोकांनी माझी खूप काळजी घेतली. मला त्यांनी असं जपलं जसं त्यांच्या मुलीला जपतात. माझे वाईट दिवस होते. खरं तर त्यांचेही वाईट दिवस चालू होते, कारण त्यांनी आपला तरुण मोठा मुलगा गमावला होता. पण त्यांना मला आणि माझ्या छोट्याशा बाळाला गमवायचं नव्हतं. ह्याच काळात वीर आमची खूप काळजी घेत होता. वीर मला म्हणायचा की मी दादा होऊ शकत नाही, मी त्याची जागाही घेऊ शकत नाही, पण मी तुम्हाला आणि माझ्या या बाळाला एकटे सोडू शकत नाही. त्यातच माझ्या घरच्यांनी एक मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे माझ्या लग्नाचा. पण माझ्या बाळाकडे बघून मला तो निर्णय मान्य करावा लागला. घरच्यांनी मला माझ्या नीरजच्या भावासोबत लग्न करण्यासाठी विचारलं. थोडा वेळ मी विचार केला की वीर नीरज बनू शकेल का? तो वीर आहे, माझ्या नवऱ्याचा लहान भाऊ. खरं तर माझं डोकं जड झालं होतं. काय करावे कळत नव्हतं. मला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा माझ्या डोक्यात एकच आलं, जर नीरजच्या भावाचं म्हणजेच वीरचं लग्न दुसऱ्या मुलीसोबत झालं तर त्याला आमच्याकडे इतकं लक्ष देता येणार नाही. तो आमच्याकडे कसं लक्ष देऊ शकतो जास्त, जेव्हा त्याचं मूल आणि त्याची बायको त्याच्यासोबत असेल. म्हणून मी एक निर्णय घेतला. मी त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाले. वीर पण मला बोलला की मी तुमचा नीरज होऊ शकत नाही, पण त्याच्यासारखं बनण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन. मी तुमची काळजी अगदी दादासारखी घेईल. आता मला माझा निर्णय योग्य वाटत होता. लोकांनी परत मला नावं ठेवली की पहिला नवरा गेला कुठे तर त्याचा छोटा भाऊ लगेच पटवला. पण तसं काहीही नव्हतं. ज्याच्यावर ती वेळ येते त्यांना सगळं कळतं. माझ्यावर ही वेळ आली होती आणि माझ्या बाळासाठी मला बाळाचे वडील हे हवे होते आणि वीरपेक्षा दुसरं मला कोणीही चांगलं वाटलं नाही. वीरच माझ्या बाळाचा बाप होऊ शकत होता. वीर एक असा होता जो मला सांभाळू शकत होता आणि मी सुद्धा माझ्याच घरात राहू शकत होते. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला. वीर आणि माझं लग्न ठरवण्यात आलं. बऱ्याच लोकांनी आमच्यावर बोटही उचलले, पण लोकांना काय लागतं बोलायला, ज्याच्यावर बिततं त्याला सगळं कळतं. एक लग्न झालेली स्त्री जेव्हा तिचा नवरा या जगात नसतो आणि तिला सासर सोडून दुसरीकडे जावं लागतं लग्न करून, तेव्हा परत तिच्यासाठी ते सगळं नवीन होतं. पण माझं तसं नाही झालं. मी माझ्याच घरात लग्न करून जाणार होते. माझं लग्न वीरसोबत झालं. वीर मला लग्नाच्या पहिल्याच रात्री बोलला की शोना, मी तुझी दादासारखी इतकी काळजी घेऊ शकत नाही, पण मी प्रयत्न करेल की मी दादासारखं तुला जपेल, त्याच्यासारखं तुझ्यावर प्रेम करेल. मी आपल्या बाळाला देखील तितकंच प्रेम करेल. मी कधीही तुम्हाला दुःखी बघू शकत नाही. तुम्ही आता माझी जिम्मेदारी आहात. त्याच्यामुळे आजपासून मी तुझी आणि माझ्या या बाळाची जबाबदारी स्वीकारत आहे. मला देवाचा हेवा वाटत होता की देवानं पहिल्यांदी माझा नवरा माझ्यापासून घेऊन टाकला, पण परत देव आहे असंही कुठेतरी वाटलं, कारण देवाने माझ्याच नवऱ्याचा भाऊ माझा पार्टनर म्हणून सुद्धा दिला, जो आमची इतकी सारी काळजी करत होता, आम्हाला डोळ्यांच्या पापण्यावर झेलून धरत होता.
आम्हाला जे लागेल ते तो देत होता. म्हणून आज मी खूप खुश होते. फॅमिलीसुद्धा खुश होती. आम्ही आत्ताच कुठेतरी नीरजला विसरण्याचा प्रयत्न करत होतो. पण असं म्हणतात ना की एखादी व्यक्ती विसरू शकत नाही आपण, तो आमच्या मनातच होता. पण आता आम्ही जगायला शिकलो होतो. माझं बाळ हळूहळू मोठं होत होतं. माझं आणि आता वीरचं सुद्धा एकमेकांवर प्रेम झालं होतं. मी वीरवर प्रेम करायला लागले होते. वीर हा माझा सर्वस्व झाला होता. मी त्याच्यावर माझ्यापेक्षाही जास्त प्रेम करत होते आणि तो सुद्धा मला खूप जपत होता. त्याचंही माझ्यावर खूप प्रेम झालं होतं. आम्ही आता दोघांनीही एकमेकांशिवाय जगूच शकत नव्हतो. आम्हाला एकमेकांची सवय झाली होती. आता आमचं नातं हे पुढं सरकलं होतं. नवरा बायको म्हणून आम्ही आमचं नातं स्वीकारलं होतं. तितक्यातच मला एक गुड न्यूज कळाली. मी वीरच्या बाळाची आई बनणार होते. आमचा आनंद गगनात मावत नव्हता. आम्ही घरात सुद्धा हे सगळ्यांना सांगितलं. घरच्यांनीही खूप आनंद झाला, कारण मी आता परत एकदा आई होणार होते. माझ्या वीरच्या बाळाची आई मी होणार होते. नीरजचे बाळ मी आनंदात सांभाळतच होते, पण आता त्याचबरोबर वीरचं देखील बाळ या जगात येणार होतं. हा आनंद कुणाची नजर लागू नये असा होता. 9 महिने असेच हसत खेळत गेले. आम्ही सगळे आनंदात होतो. मला परत एकदा मुलगी झाली. माझा वीर बाप झाला. आमचा आनंद परत एकदा खूप मोठा झाला. आम्हाला खूप छान वाटत होतं. माझं पिल्लूसुद्धा खूप सुंदर होतं. माझ्या मोठ्या बाळाला एक छोटीशी बहीण आली होती. मी आता 2 सुंदर गोंडस नाजूक मुलींची मम्मा होते आणि माझा वीर त्यांचा पप्पा होता. खूप आनंदात आमची फॅमिली चालली होती. खरं तर देवाला काय झालं माहिती नाही. देव माझ्यावर का नाराज आहे माहिती नाही. माझ्यासोबत असं का घडतं माहिती नाही. माझा काय गुन्हा होता? मी काय इतकं पाप केलं की माझ्यापासून परत एकदा हे सुख देवानं हिनावून घेतलं? मी काय करत आहे हे मला काहीच कळत नव्हतं. खरं तर माझं दुसरं बाळही 4 महिन्यांचं झालं आणि देवाला काय प्यारं होतं माहिती नाही, पण देवाने माझा वीरसुद्धा माझ्यापासून हिसकावून घेतला. झालं असं की मी माझ्या बाळाला घेऊन माझ्या माहेरी आली होती आणि माझा वीर घरीच होता. वीर कुणाच्या तरी बर्थडे पार्टीला गेलेला. मी वीरला सांगून आले होते की आता आपण भेटूयात थोड्याच दिवसांनी, तुम्हाला माझ्याशिवाय राहावं लागेल थोडे दिवस. पण माझं ते बोलणं कधी खरं झालं मला कळालंच नाही. मी तशा अर्थाने त्याला बोललीच नव्हती, पण काय माहिती माझं ते बोलणं खरं झालं की वीरला माझ्याशिवाय नाही तर मला वीरशिवाय राहावं लागणार होतं. बर्थडे पार्टीवरनं येताना वीरचा मोठा ॲक्सिडेंट झाला आणि माझा वीर आम्हाला सगळ्यांना सोडून निघून गेला.
हेही बाळ माझं 4च महिन्यांचं आहे. माझ्या बाळांना वडिलांचे प्रेम नव्हते का? माझ्या आयुष्यात माझ्या नवऱ्याचं प्रेम नव्हतं का? मी असं काय पाप केलं असेल ज्यानं मला असा त्रास देत आहे देव? देव खरंच आहे का? मला वाटत नाही देव या जगात आहे. माझ्यासोबत असं दोन दोन वेळा केलं असतं का जर देव असता तर? मला खूप वाईट वाटत आहे. लोक मला काहीचे काही नावं ठेवतात, पण ज्याच्यावर बितते त्यालाच हे सगळं कळतं. मला सांगा, मी आता काय करू? माझं दुसरंही बाळ सोडून वीर निघून गेला. आता मी या दोन बाळांकडे बघू की लोकांचे टोमणे ऐकू? या माझ्या बाळासाठी जगावं तर लागेलच ना मला. माझ्या सासू सासऱ्यांचं, माझ्या नंदेचा आधार बनावं तर लागेल ना मला. कारण माझ्यापेक्षा माझ्या सासू सासऱ्यांनी त्यांचे तरुण दोन मुलं, डावा आणि उजवा हात त्यांचा गमावला आहे. आता त्यांचा मुलगा मला बनावं लागेलच ना. माझ्या छोट्या नंदाची काळजी मला घ्यावी लागेलच ना. त्याचबरोबर माझे बाळसुद्धा खूप मोठे नाही. पहिलं बाळ 3च वर्षांचं, तर माझं आत्ताचं बाळ 4 महिन्यांचं आहे. आणि या बाळांना सोबत मला स्वतःची काळजीही घ्यावी लागेल ना. माझ्या बाळांची काळजी घ्यावी लागेल ना. वीर मला सोडून गेला, पण मला त्याच्या मागे त्याच्या घरच्यांची काळजी घ्यावी लागेल. माझ्यासाठी देव आता नाही, कारण देव जर असता तर माझ्यासोबत हे कधी घडलंच नसतं. मी काय पाप केलं होतं मला माहिती नाही, पण देव माझी परीक्षा खूप बघत आहे. लोक तर असं बोलतात की माझं नशिबात नवराच नाही, माझ्या नशिबात नवऱ्याचं प्रेम नाही, म्हणूनच माझा पहिला नवरा गेला आणि आता दुसराही गेला, म्हणजे माझ्यामुळे त्यांची मुलं गेले, असाही आरोप काही लोकांनी माझ्यावर सोशल मीडियावर लावला. आता खरं तर हे नशीब आहे की त्यांचं आयुष्य होतं की माझं मागच्या जन्मातील काही पाप होतं हे मलाही माहिती नाही. आणि मी पण आता ठरवलं आहे, माझा नीरज माझ्यासोबत नेहमीच आहे हे मला माहीतच होतं, पण आता माझा वीरसुद्धा माझ्यासोबत कायमच राहणार आहे. मी माझा नीरज आणि वीर म्हणजेच माझ्या मुलांमध्ये त्यांना बघेल आणि मी त्यांच्यासाठी त्यांचं सर्वस्व बनेल. माझ्या मुलांचं, माझ्या सासू सासऱ्यांचं, माझ्या नंदेचं मी सगळंही करेल जे स्वप्न वीर आणि कधी नीरजने बघितलं होतं. मी त्यांच्यासाठी एक स्ट्रॉंग लेडी बनेल. जगामध्ये माझं नाव प्रत्येक ठिकाणी घेतलं जाईल, तेही यासाठी की मी एक स्ट्रॉंग लेडी आहे आणि जगातील एक नंबरची अशी स्त्री जिनं धीर बाळगून आपल्या मुलांना हे एक चांगलं शिक्षण आणि स्वतःच्या पायांवर उभं केलं. या जगात माझ्यासाठी देव नाही. मी आता स्ट्रॉंग लेडी म्हणून जगेल. मी खूप स्ट्रॉंग आहे. मी माझ्या बाळांची आणि माझ्या घरच्यांची काळजी नक्कीच घेईल, जरी माझ्या आयुष्यात किती पण संकटे आले तरी.
मित्र आणि मैत्रिणींनो, ही स्टोरी एका फेमस यूट्यूबरची आहे, जिचं नाव सपना आहे. ही सत्य घटना आपल्या जगात घडलेली आहे. खरं तर असं कोणत्याही स्त्रीसोबत घडू नये, खरं तर असं कोणत्याही आईवडिलांसोबत घडू नये आणि खरं तर असं कोणत्याही मुलामुलींसोबत घडू नये. आई वडील विचार करतात की आपण म्हातारा झाल्यानंतर आपले मुलं आपला सांभाळ करतील, पण तेच मुलं आईवडिलांच्या अगोदर हे जग सोडून गेले तर त्या आईवडिलांचा आत्मा काय म्हणत असेल? जी बायको जिनं आधीच खूप कष्ट सोसले आहे, आपला एक नवरा आपल्याला सोडून गेला असताना तिनं दुसऱ्या नवरात आपलं विश्व बघितलेलं असतं आणि तो सुद्धा तिला असं अर्ध्यातच सोडून गेला तर त्या बायकोचं मन काय म्हणत असेल? आणि ते मुलं जे बाबा म्हणून आपल्या बाबांचं नाव पुढे लावणार आहेत, त्यांना अजून खूप काही आपल्या बाबांकडून शिकायचं होतं. असे मुलं काय करणार जेव्हा बाबाच त्यांना सोडून गेले असेल तर? आयुष्य हे खूप लहान असतं, त्याच्यामध्ये कधी काय होईल काहीही सांगता येत नाही आणि हे देवानेच लिहून ठेवलेलं असतं की आपण किती दिवस जगणार किंवा कधी मरणार ते आपल्या हातात काहीच नसतं. त्याच्यामुळे कधीही कुणाला दोष देत बसू नका आणि कधीही कुणाचं मन दुखवू नका. स्टोरी आवडली असेल तर लाईक नक्की करा, कॉमेंट करून प्रतिक्रिया नोंदवा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.